मुख्यमंत्री पदाच्या काळात जे विकास प्रकल्प मुंबईमध्ये झाले मुंबईचे शुशोरीकरण असो मुंबईमध्ये महेंद्रजेकर मुंबई महानगरपालिकेच्या माजी नगरसेविकामधून

त्याचप्रमाणे मुंगेकरांचा प्रवेश झाल्यानंतर <laughs> मुंगेकर यांनी कुटुंबियां सकट संपूर्ण कुटुंबियां सकट आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश केलेला आहे नागरी कामांवर प्रभावी होऊन साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये पायाभूत सुविधा कल्याणकारी योजना

त्याचप्रमाणे आमचे शिवाजी नगरच्या विभागाचे आहेत अमय गुले आमच्या विभागाचे नगरसेवक मी देखील आता या पक्षात प्रवेश केलेला आहे तेव्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आजचा प्रवेशाचा कार्यक्रम विशेषपणे पार पडला शिंदे साहेबांची उपस्थिती त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक कामं केलेली आहेत साहेबांनी जी दिलेली जबाबदारी की पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून मी योग्यपणे काम करेल महेंद्र मुणगेकर आणि त्यांच्या सौ पल्लवी मुणगेकर यांनी आज त्यांच्या सगळ्या काँग्रेस काँग्रेसमधला शिवसेनेत शिंदे गटामध्ये प्रवेश केला मी शिंदे गटाच्या वतीने नायगाव विधानसभेच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे साहेबांनी केलेली कामं विकासाची केलेली कामं त्यांच्यावर विश्वास ठेवून एक मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस त्यांनी मुंबई काँग्रेससाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं होतं त्यांनी आज शिंदेसाहेबांवर विश्वास ठेवून आज आपल्या शिवसेना पक्षात प्रवेश केले शिवसेना आणि शिवसेना मी एक गोष्ट मग प्रश्न विचारला की काँग्रेस आणि शिवसेना त्यांच्या त्याच्यामध्ये विचारसरणीमध्ये फरक आहे मी काँग्रेसमधून होत नगर नगरसेवक शिवसेनेमध्ये आलो शिवसेनेमध्ये आज मी ॲडजस्ट झालो त्या पद्धतीनेच काम करतो महेंद्र मुरगेकर यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यासमोर नक्कीच काम करतात आणि अत्यंत बोललेला असा आमचा मित्र आहे राजकारणामध्ये नक्कीच शिवसेनेच्या ध्येय आणि धोरणानुसार ते चालतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे आणि त्यांच्याबरोबर काम करणे आमचं घर आम्ही सगळे एकत्र मिळून नायगा बडाळा विधानसभेमध्ये शिवसेना अजून कशी येईल अजून दुसऱ्या पक्षाचे नेते कसे कसे आणता येईल याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू अजूनही लोक येणारे आहेत परंतु त्यांना पहिली जबाबदारी आम्हाला शिंदेसाहेबांनी दिलेलं काम पक्षाने दिलेलं काम दिले ते करण्याचं ठरवून आणि मुंडगेकरांच्या सोडीने आम्ही नक्कीच उभे राहू या विभागाची मनात एखादी परंतु या विभागातून शिवसेनेच्या जास्तीत जास्त सीट निवडून जाण्याचा हो प्रयत्न करतो मी पल्लवी महेंद्र मुंबईकर नगरसेविका त्यामुळे आम्ही माझ्या मिश्रांनी मी आम्ही दोघं पण शिंदे साहेबांच्या गटामध्ये शिवसेना शिंदे साहेबांच्या गटामध्ये पक्षामध्ये पक्षात प्रवेश आहे त्याबद्दल त्यांनी पण आम्हाला पक्षात घेतलं त्याबद्दल त्यांचे पण मी आभारी